रामकृष्ण हरिमाऊली हरिओम उत्सव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आशाताई थापडे आज आपल्याला वर्षाच्या शेवटच्या सोमवारी सोमवती अमावस्या विशेष शिवशंभूची अर्धांगिनी माता पार्वतीचे नवीन भजन ऐकवणार आहे. भजन खूप सुंदर आहे, तुम्हाला हे भजन आवडणारच. पटकन लिहून घ्या, सहज म्हणता येईल आपल्या आवडीच्या चालीत. असेच नवनवीन भक्ती व्हिडिओ ऐकण्याकरता जर का आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल माऊली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब तसेच बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.
नऊवारी साडी नेसून बाई ती लुगडी, नऊवारी साडी नेसून बाई ती लुगडी, पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी, पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी. नऊवारी साडी नेसून बाई ती लुगडी, नऊवारी साडी नेसून बाई ती लुगडी, पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी, पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी. पिवळी साडी हिरवी चोळी फुगडी खेळता दंगती झाली, पिवळी साडी हिरवी चोळी फुगडी खेळता दंगती झाली. खणखण वाजे हातात बांगडी, खणखण वाजे हातात बांगडी, पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी, पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी. नऊवारी साडी नेसून बाई ती लुगडी, पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी. हातात तिच्या त्रिशूळ भाला महादेवाला घेई संगतीला, हातात तिच्या त्रिशूळ भाला महादेवाला घेई संगतीला. छुमछुम वाजे पायात पैंजणी, छुमछुम वाजे पायात पैंजणी, पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी. नऊवारी साडी नेसून बाई ती लुगडी, नऊवारी साडी नेसून बाई ती लुगडी, पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी, पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी. गळ्यात माळ मुंडाची, कपाळी कोर चंद्राची, गळ्यात माळ मुंडाची, कपाळी कोर चंद्राची, रंगारूपान कालिका अवतरली भुवरी, रंगारूपान कालिका अवतरली भुवरी. पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी, पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी. नऊवारी साडी नेसून बाई ती लुगडी, नऊवारी साडी नेसून बाई ती लुगडी, पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी. महादेवानं विचार केला, शांत करावे कसे देवीला. महादेवानं विचार केला, शांत करावे कसे देवीला. शिव अडवता फुलं उडाले वरच्यावरी, शिव अडवता फुलं उडाले वरच्यावरी. पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी, पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी. नऊवारी साडी नेसून बाई ती लुगडी, नऊवारी साडी नेसून बाई ती लुगडी. पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी, पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी.